छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध गावातील वेगवेगळ्या दिग्गजांबद्दल आपण अनेकदा ऐकलंय, वाचलंय, परंतु बिंदास व्यक्तिमत्व या कार्यक्रमात आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भगूर गावचे सरपंचपती जनार्दन प्रभाकर चव्हाण यांच्याबद्दल. समाजकारणाचा वसा हा त्यांच्या घरात पूर्वीपासूनच. भगूर गावातील सरपंच म्हणून विख्यात असलेले चव्हाण हे शेतकरी कुटुंबातले आहेत. जनार्दन चव्हाण यांचे चुलते हे विविध कार्यकारी म्हणजे सोसायटीचे चेअरमन राहिले, तसेच भगूर ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा राहिलेले आहेत. बंधू सोसायटी म्हणजेच विविध कार्यकारी संस्थेचे संचालक राहिले. जनार्दन चव्हाण हे सन 2010ला ग्रामपंचायत निवडणुकीत उतरले, ग्रामपंचायत सदस्य झाले. 2015ला पुन्हा ग्रामपंचायतचे सदस्य झाले. सन 2020-21ला जनार्दन चव्हाण हे स्वतः पॅनल प्रमुख झाले आणि निवडणूक जिंकत सरपंचपदी विराजमान झाले. गावच्या विकासासाठी सरपंच जनार्दन चव्हाण यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्यांसोबत गावांतर्गत सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉकची कामं, यासोबतच 2 अंगणवाडीचं बांधकाम केलं. 15व्या वित्त आयोगातून स्मशानभूमीचं बांधकाम केलं. गावठाण कंपार्टमेंट म्हणजेच बांध बंदिस्तीची कामं सुमारे 250 ते 500 हेक्टर पर्यंत केली. ओढे, नाले, केटीवेअरची कामे केली. यासह राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक कामं जनार्दन चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकाळात केली आहे. चिमुकल्यांसाठी 15व्या वित्त आयोगातून सुमारे 61 सायकली वितरित करून सर्वांच्या मनात सरपंच चव्हाण यांनी घर निर्माण केलं. जिल्हा परिषद शाळेला त्यांच्या कार्यकाळात 5 संगणक सुद्धा त्यांनी भेट दिले. त्यांच्या या कामात त्यांना अनेक दिग्गजांनी मदत केली. आध्यात्मिक क्षेत्रात चव्हाण यांनी वेळप्रसंगी मोलाची कामगिरी करत राज्यातील सरपंचाच्या यादीत आपलं नाव समाविष्ट केलंय. त्यांच्या या कामात शरद चव्हाण उपसरपंच, अण्णासाहेब बराड ग्रामपंचायत सदस्य, नंदू पाटील जाधव ग्रामपंचायत सदस्य, कुणाल पाटील चव्हाण ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्य इतर या मंडळींनी सहकार्य केलंय. भगूर गावातील जनसामान्यांसह महिला, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, लहान थोरां जनार्दन चव्हाण चर्चेत आहेत. अनेकांच्या मनावर अधिराज्य गाजविणारे चव्हाण हे येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत पुन्हा एकदा नशीब आजमावू शकतात, हे मात्र खरं आहे. समाजासाठी झटणाऱ्या या व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच बिंदास व्यक्तिमत्वाचा नवा विषय घेऊन बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.